मित्रांनो, शेवटचा दिवस पदयात्रेचा, शेवटचा दिवस आहे. सगळे काळे निळे पडले आहेत. नंतर मी पुढे आलो निशाणी घेऊन. गुरु पण आहे सोबत. गुरु मला घेऊन चालतोय. बाकी सगळे मागे राहिले. सर्दी झाली, ऊन थंडी सगळं एकत्र आहे. गुरुसोबत अजून एक जण छोटू. हा बघा, आपले दोन भाऊ अनवाणी चालतायत. आज लास्टचा दिवस आहे. एक मस्त चालतोय, एकाची हवा टाईट झाली आहे. बोल काहीतरी आता.
काय बोलणार आता, भावाला चालवायचंय फक्त 20च किलोमीटर बाकी आहे. होईल भावाला साहेबाचं नाव घेऊन घेऊन.
चला, प्रथमची पण हवा टाईट आहे. प्रथम मागे आहे. आपण प्रथमसाठी स्लो स्लो चालूया. बघूया प्रथमची हालत काय. आपला भाऊ आपल्याला भेटलाय. आज शेवटचा दिवस आहे पदयात्रेचा. तर प्रथम काय हालत आहे तुझी सांग. हालत तर बघा खराब आहे. चला, आता आपण सगळ्यात मागे आहे पालखीच्या. होतो सकाळी निशाणीसोबत, मग पालखीसोबत, आता परत मागे आलो. आपण आता भेटूया नाश्त्याच्या मुक्कामाला. तिकडे सगळे भेटतील पालखीचे. साईराम. ते आता आम्ही थांबलो, ज्यूस प्यायला थांबलोय.
चार कोणाला द्यायचे?
उसाचा रस, थोडीशी एनर्जी येईल. परत फटाफट चालूया. सॉक्स, या सॉक्सची साईज बघा, म्हणजे तुम्हाला समजेल याने काय केलं आहे.
अंदर का राज है ये, आज रात को खुल जाएगा राज. ज्यूस पिऊन निघालो, मस्त एनर्जी आली. आता आम्ही बसलोय इथे, नाश्ता करतायत साईडला. गुरु पुढेच होता, आता गुरु बघूया कुठे आपण. चला, तो आज आमच्या आधी पोचलेला आहे सगळ्यात पहिले. बघूया गुरु कुठे आहे. पालखी, हा बघा गुरु इथे झोपलाय मस्त, नाश्ता करायचा होता. गुरुसोबत आपण आता चालत चालत, गुरुचा जोडीदार गुरु तिकडे झोपला. आपला दादा. दादा, तू कधी आला? काळा झाला, एकदम काळा काळा दिसतो. त्याच्यासाठी खास सेवा. गुरु आला. गुरु या. चला, नाश्त्याच्या स्पॉटवर निघालोय आम्ही. पालखी पुढे गेली आहे. हा चेतन, चेतनची मजा घेतोय हा.
असं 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 उभं कर नाही ते.
चला, गुरु, गुरु मागे आहे. गुरु त्या दादासोबत येईल. गुरुचा साथी पुढे चाललाय. गुरुसाठी काय काय करतायत.
ओम साई श्री साई जय. पालखी पालखी निघाली राजाची.
गुरुची.
उडी मारतोय तो.
जास्त वर नेलं ना, ना उडी मारणार.
बाल्कनी मजा घेतोय.
तुला असं जर लांब घ्या ना बे. असं असं पकड ना. तुमच्या पण गाडी उभी केली पाहिजे.
ये घे पकड. हा, असा लांब पकड, साहिल उचल.
एक तो पकड.
हा.
सागर, तू एक तो पकड.
पकड.
तुझी सेवा करतो तर तू मेवा तर दे.
लांब लांब, असा लांब हो ना, असा लांब. हा, एक नंबर हा.
तुझ्या बापाने पण एवढी सेवा केली नसेल. अबो, आता बघ.
झोपला. मित्रांनो, आपल्या भावाची हवा परत टाईट झालेली आहे. आता त्यासाठी काहीतरी जुगाड केलाय. चालतंय बघा कसं. मगाशी स्पंज टाकलेला तर बरोबर चालला, आता स्पंज पूर्ण चपटा झालाय. आता आपण हे टाकूया त्याच्या पायामध्ये, बघूया मग कसं चालतं तो. चला, आता किती? फक्त 11 किलोमीटर बाकी आहे. आता जेवूया, थोडा आराम करूया आणि मग चालूया 11 किलोमीटर. आणि विनायक आपल्याला
दादा आपल्याला उसाचा ज्यूस पाजतोय, चला.
या इथे सारडला नव्हता पाहिजे.
ब्लॉगर आपल्याला उसाचा रस पाजतोय, चला.
ब्लॉगर काय कामाचा नाही, चला आता.
अशा तऱ्हेने तू पाचतो का मी पाचतो? अरे तो दुकान मागे गेला आता मागे जाण्याची
दादाची केस बघा फुल मिशी झालेत, कुर्ले कुर्ले.
मागाचे माझे केस रफ झालेत ना. टॅन तर बघ कसा झालं.
टॅन तर डेंजर झाले, सगळे टॅन झाले. तू बघा परत एकदा तो आमच्या पुढे काहीतरी ठुसतोय, तो खातोय खातोय काहीतरी, काय माहित काय खातोय. आपली पालखी इथे आहे. आता पालखीच्या पाया वगैरे पडूया. दादा तर गेला सगळ्यात आधी पाय पडायला. भजन चालू आहे आता. आपला भाऊ आराम करतो अजून. तर मित्रांनो परत पालखी पुढे गेली आहे, आम्ही निघालो आहे. शेवटचे 11 किलोमीटर चालायचे आहेत आता फक्त. फटाफट फटाफट. दादा परत एकदा ऑइलिंग करायला गेलाय, ग्रीस ऑइलिंग. आपला गुरु गुरु जास्त जोशमध्ये. गुरु गुरु आम्ही जातोय हनुमान मंदिरात. दादा हनुमान चालीसा बोलणार आहे. चला मंदिरात निघालो, दादा हनुमान चालीसा बोलला तिकडे. आणि आता आम्ही पालखीजवळ पोहोचलोय. पालखी ते थांबली आहे. इथून राईट टर्न घेतला की शिर्डी. तर आता आपण पालखीच्या पाया पडून इथून निघूया. हा बघा गुरु गुरु. आणि ही आपली साईडला पालखी थांबलेली आहे. साईराम मित्रांनो, तर पालखी तिकडे मागे थांबलेली. मग तिथून आम्ही निघालो, गुरु पुढे गेला. आता आम्ही आलो आहे मंदिरात. कुठलं मंदिरात आता?
खंडोबा.
खंडोबा. खंडोबाच्या मंदिरात आता आम्ही आलो इथे दर्शन घेऊन. मग आपल्या धर्मशाळेत जाणार आहे, तिथे आपली पालखी थांबली आहे. चला, हे आहे खंडोबा मंदिर.
आणि हे ते मालसापतीवाला नाही, दुसरं आहे.
हे म्हाळसापतीवाले नाही, हे दुसरं आहे. तर finally आता आम्ही आलो आहे शिर्डीमध्ये, समाधी मंदिर जवळ आलेलो आहे. तर तुम्हाला दाखवतो बाबांचं समाधी मंदिर. बघा, हे बघा बाबांचं समाधी मंदिर. साईमय सकाळ मित्रांनो. तर रात्री आम्ही गेलेलो दर्शनाला, पण लेट झाला भरपूर, तर दर्शन भेटलं नाही. तर आता परत आम्ही इथे आलो, संस्थेमध्ये झोपलो. आता सकाळी फ्रेश झालो. आता परत आम्ही चाललो आहे दर्शनाला. मस्त प्रकारे असं दर्शन झालेलं आहे, सगळे खुश आहेत, शॉपिंग पण झाली आहे. तर आता आपण निघूया. बस झालं ना डांगडा आणि टाकडा, किती वेळ आता?
ये ना. अरे आता भाईचा बीट बॉक्सिंग बाकी आहे ना.
हा हे मी पडीन खाली.
कर. अरे
हा कर विनायक सर.
आपला काय नाही, चला माझ्या काय.
तऱ्हेने आपला पालखीने चालण्याचा प्रवास संपलेला आहे आणि आता आपण निघूया. भोजनालयात जायचं आहे ना आपल्याला, तर आपण जाऊया आता भोजनालयात जाऊया, भोजन करूया
पहिला आपण जाऊया धर्मशाळेत, हे सामान ठेवूया, तिथून मैदान मारून भोजनालयात येऊया आणि जेवूया आणि घरी जाऊया.
धर्मशाळेत. हा
अशा रीतीने
अशा रीतीने प्रवास संपलेला आहे, सगळं काम झालेलं आहे आणि आता आम्ही टेम्पोत बसलेलो आहे.
मस्त झोपा काढायच्या आता.
मस्त आता आम्ही झोपणार आहे. तर हा ब्लॉग इथे सेंड करूया आपण.